शरीरामध्ये भूत प्रेत पिशाच टाना टोना करणी कवटाळ हिची बाधा मात्र शिरल. म्हणून सूर्यनारायण असताना झोपायचं नाही. आता इथं मात्र गंमत अशी होऊन जाते, रात्री दुःख पेढा झोप येऊ देत नाही, हाय हाय करायला लागते रात्रभर, आणि दिवसा इतकी गार झोप येते. मग आपण म्हणतो, मा बाबा रात्री झोपला नाही झोपू दे दिवसा, माय बाई रात्री झोपली नाही झोपू दे दिवसा, आणि दिवसा झोपल्यावर रात्री काला झोपी. एवढं सिस्टम बिघडून गेले हो. मग काल कवा नीट होईल मग आता ते. म्हणून मात्र अशा स्थितीमध्ये या नियमाचं पालन करा. आता मात्र आपण एवढे थांबू. उद्या मात्र उद्याच्या कार्यक्रमात पहिल्या टप्प्यामध्ये आपण फक्त आजाराबद्दल विधिमार्ग सांगणार आहे. डायबिटीस असेल, मुळे नसेल, पोट साफ होत नसेल ते आता एक आहे. फक्त सगळं म्हणजे तुमचं पोट साफ झालं ना, पोट साफ झालं ना, हर प्रकारचे आजार जातील. आता एकच मुद्दा फक्त तुम्हाला सांगू, लगेच होळ्या इकडे जाऊ आपण. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे कबा पूर्वीच्या काळी या पांढऱ्या पेशा तांबड्या पेशा पाहिल्या होत्या कधी तुम्ही? पांढऱ्या पेशा तांबड्या पेशा पाहिल्या होत्या कधी? पांढऱ्या पेशा तांबड्या पेशा आपल्या बापांना सुद्धा कळालं नाही होत्या का नाही म्हणून ते. फक्त एवढे म्हणत होते मा, कावीळ म्हणत होते, कावीळ, काळी कावीळ ढवळी कावीळ म्हणत त्याचे. पण कावीळ हा प्रकार नाही, कावीळ हा प्रकार नाही. मग होतं काय कावीळ हा प्रकार नाही तर? आता तुम्हाला सगळ्यांना माहिती, बहुतेक मात्र तुम्ही सगळे शेतकरी आहात. शेतकरी नाही तरी पाण्याची मोटर तर पाहिली असेल का नाही? त्याला चाकं बी राहते अशी दोन आणि चार गेर राहते तिला. आता ज्यांना पाहिली नाही त्याला पाण्यातल्या मोठे चार गेर त्याच्यातलं एक रिव्हर्स होत. म्हणजे याचा अर्थ तुम्हाला समजलं बा, त्याला गेर बीर काही नसते. मग आम्ही मोटर पाहिलं पण बाबांनीच पाहिलं.
आम्हाला आऊत झुपता येत नाही भाऊ. ते जोत आतून टाका का बाहेरून टाका कळालं ना, पण म्हणावं आता हे झोपून दे मला माहित नाही. तर ती म्हणजे काय शेतकऱ्याचं बोलू असं काय ग, त्याला सांगितलं बोल तुम्ही एवढं झोपा तो पण मी त्याला कसं झोपलं ते पाहून घेतलं, नंतर हे जोत कसं जीवनभर लक्षात राहिले. टाकायचं. तसं पाण्यातली मोटर ही तुम्ही सगळ्यांनी पाहिले. पाण्यातली मोटर जोपर्यंत पाण्यात चालते ना तोपर्यंत कधी गरम होत नाही. पाण्यातली मोटर एमटी चालली म्हणजे रिकामी चालली का ती गरम होणार, तिचा रंग बदलणार आणि जळून जाणार ती. हे तर सत्य आहे का नाही? पाण्यातली मोटर जोपर्यंत पाण्यात चालते तोपर्यंत ती कधी गरम होत नाही. पाण्यातली मोटर एमटी चालली म्हणजे रिकामी तर ती गरम होणार, रंग बदलणार, जळून जाणार ती. तसं आपलं शरीर हे अन्न पाण्यावर चालणारं शरीर आहे. याला सुद्धा किती घास खाल्यानंतर तुमचं पोट भरणार हे ठरलेलं आहे. किती घास खाल्यानंतर पोट भरणार हे ठरलेलं आहे. पण तुमचा भाकरीवर हिशोब असतो, अर्धी भाकर खाल्ली का पोट भरलं. पण किती घास खाल्ल्यानंतर, पण घास मोजायला सवड कोणाला एवढी, म्हणून मात्र फक्त एका ताटात जेवले का मगच घास मोजी ती. किती खाल्ले असं मात्र नाही कोणी घास मोजणार, फक्त एका ताटात जेवत असले का मगच घास मोजी ती. याचा अर्थ समजलं का तुम्हाला? का हो पिंटू दादा, एका ताटात जेवणारे घास मोजी ते ना, याचा अर्थ बहुतेकांनी समजला. म्हणून मग आता इथं पाण्यातली मोटर जोपर्यंत पाण्यात चालते तोपर्यंत कधी गरम होत नाही. रिकामी चालली एमटी का ती गरम होणार, रंग बदलणार, जळून जाणार. हे अन्न पाण्यावर चालणारं शरीर आहे, याला दोन घास कमी पडले हे गरम होणार, गरम होणार. दोन घास कमी पडले तर मग दोन घास कुठून कमी होते आता? तरी एक लक्षपूर्वक का, ही शक्ती पूर्वी पण आणि आता पण आहे. एखादा व्यक्ती सकाळी सूर्योदय उगायच्या आत मात्र निघाला घरून आणि तो मात्र नेमकं तुमच्या जेवणाच्या वेळेस मात्र तो व्यक्ती तुमच्या घरी आला. आता 10-11 वाजता जर आला आणि तुम्ही जेवण करायला लागले, तुम्हाला वाटतं 10-11 वाजता आला म्हणजे जेवणच आला असेल तो, तुम्ही म्हणले जेव चाला आणि तुमचं जेवण चालू. त्याला एवढी भूक लागेल होती तर तो तुमच्या जेवणाच्या वेळेस मात्र तुमच्या घासाकडे पाहत होता.
तुमच्या घासाकडे पाहत होता, बस दुसऱ्या जेवणाला तुम्ही एक घास कमी खाला, तिसऱ्या जेवणाला एक घास कमी, असं करता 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 8 दिवसात तुमचं जेवण बंद होऊन गेलं. मग आता विचार करा, एक मुद्दा इथं, तर रात्रीची शिळी भाजी सकाळी जर पाहिली वर तिच्यावरती फेस आलेला असतो, असतो का नाही? रात्रीची शिळी भाजी सकाळी पाहिली त्याच्यावरती फेस आलेला असतो. आणि तीच भाजी जर समजा फ्रीजमध्ये ठेवली तर किती दिवस राहते? तीच भाजी, रात्रीची भाजी फ्रीजमध्ये ठेवली तर किती दिवस राहते? 2-3 दिवस राहते, 2-3 दिवस राहते. आणि मग आता जर समजा रात्री जेवण केलं, रात्रीची भाजीला जर सकाळी फेस आला असं आपण रात्री जेवण केलं आणि उद्या सकाळी मात्र जर समजा पोट साफ नाही झालं, मग काही एका फ्रीज आहे आता, ही फ्रीज आहे 2-4 दिवस राहायला, आणि फ्रीज झालं का संपला विषय, थंड झालं का विषय संपला, गरम आहे. आणि तेच रात्री जेवलेलं अन्न मात्र जर मध्ये सडून गेलं तर हर प्रकारचे आजार होते, बरोबर आहे. म्हणून ह्या गोष्टीबद्दल मात्र फक्त सांभाळा, हे आपल्याकडे आहे. मग आता याच्यातही पर्याय, मग आता नेमकं करायचं काय त्यासाठी? डॉक्टर गेलं तर डॉक्टर पोट सापायच्या गोळ्या देईल, पण त्याच्याकरता मात्र एक गल्लास दूध एक गल्लास पाणी एकत्र करून घ्यायची, थोडीशी विभूती टाकायची आणि खालवर करून घ्यायचं, आणि जेवणाच्या अर्धा एक तास मात्र अगोदर पिऊन घ्यायचं एका दमात, पोट साफ. या पद्धतीने अनुभव घ्या. आम्ही तेच करतो कुठं नाही, म्हणजे विधिवा. म्हणून 1986-87 पासून डोक्याची गोळी नाही माहिती. आणि किती फ्रेश आहे तुम्ही विचारा. कालपासून वनवन आहे, कालपासून नाही म्हणजे वनवनच आहे तिकडे. इलाहाबादला गेल्यापासून वनवनच आहे. 2 वेळेस तिकडे जाऊन आलो लक्झरी बसमध्ये, 15-15 दिवसाच काम. तिकडून पुन्हा आलो, पुन्हा 15 दिवस कामाला गेलो मध्य प्रदेशमध्ये, तिकडून काम करून आलो, पुन्हा अनुष्ठानला गेलो, पुन्हा ते अनुष्ठान करून आलो, पुन्हा दिंडी निघाली इकडं, ती दिंडी झाली, पुन्हा साठवण्याचं अनुष्ठान, पुन्हा ते अनुष्ठान झालं, पुन्हा इकडं अनुष्ठान आता. आणि इकडे अनुष्ठान गपची बसत नाही, दिवसभर वन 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 पाहते तरी फ्रेश आहे पहा. तुम्ही फक्त घरून येडून आले तरी चेहरे पडून गेले.
याची कसर तिकडे काढून घेते तू. इथं जेवढं बाबांना लावून धरलं तेवढं दुपार झोपेची कसर काढून घे. डोळ्यावर डोळा नाही तरी पण कसं पाहिलं, रात्री बी 1, 1:30, 2 वाजते, इकडून सगळं मिटलं मिटलं तरी मात्र सोडत नाही. पुन्हा सकाळी पुन्हा तरी फ्रेश, तरी तुम्हाला हसवतो आम्ही. म्हणून मात्र
बाबाजी तुमच्यामध्ये आहे देवपण, बाबाजी तुमच्यामध्ये आहे देवपण, बाबाजी तुमच्यामध्ये आहे देवपण, बाबाजी तुमच्यामध्ये आहे देवपण. तुम्ही संत आहे, तुम्ही संत आहे, आम्ही भक्तजन. बाबाजी तुमच्यामध्ये आहे देवपण, बाबाजी तुमच्यामध्ये आहे देवपण, बाबाजी तुमच्यामध्ये आहे देवपण.